जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यामधील धुडपिंपरी येथे आलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान आणि गावचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालं. तसेच या पावसाने गावात देखील शिरकाव केल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान सहन करावं लागलं. काही दिवसांपूर्वी आमदार अमोल पाटील यांनी बांधलेल्या पुलावरून अनेक वर्षांनंतर पहिल्यांदा बोलावून पाणी देखील गेलं. यावर आता तहसीलदार डॉक्टर देवरे यांनी संबंधित विभागाला पंचनामा लवकरात लवकर करून 100% मदत मिळाली पाहिजे. तसेच पाचोरा जामनेर येथे नुकसानग्रस्तांना मंत्री गिरीश महाजन यांनी प्रत्येकी 1-1 लाख रुपये मंजूर केले. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर असे वाटते की या ठिकाणी देखील प्रत्येकाचे 1-1 लाख रुपये लवकरात लवकर मंजूर करावे, अशी मागणी सर्वसामान्य नागरिक आणि पारोळेकर जनता करते. पारोळा तालुक्यातील धुडपिंपरी परिसरात झालेल्या पाण्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामध्ये मका, कपाशी, गहू, बाजरी, ज्वारी अशा अनेक पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. स्थानिक शेतकऱ्यांची आणि ज्यांच्या घरात पाणी गेले, ज्यांचा खळा कोठा पाण्यात गेलाय, त्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं. यावर मंत्री गिरीश महाजन यांनी तात्काळ प्रत्येकी 1 लाख रुपये मंजूर करावे, ज्या शेतीचं नुकसान झालं त्यांना 50,000 रुपये द्यावे, अशी मागणी सर्वसामान्य नागरिक आणि शेतकरी वर्गातून केली जाते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.